Star 24 fast news कार्यालयामध्ये बाप्पांच्या आरतीला 9 सप्टेंबर रोजी क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तसेच सिन्नर विधानसभेतून आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवत जनसामान्यांच्या मनात आपलं स्थान निर्माण केलेले विधानसभेचे उमेदवार कोंडाजी मामा आव्हाड यांनी Star 24 fast news कार्यालयात बाप्पांच्या आरतीला हजेरी लावली. यावेळी त्यांनी बाप्पांची मनोभावे आरती करत सिन्नरकरांचे प्रश्न सोडविण्यासाठी उमेदवारी करणार असल्याची माहिती दिली. यामध्ये महत्त्वाचा रस्त्याचा प्रश्न मार्गी लागलेला असला तरीही सिन्नरकरांसाठी पाण्याचा प्रश्न हा नेहमीचाच आहे आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी ते प्रयत्न करणार असल्याचंही या मुलाखतीच्या माध्यमातून सांगितलंय. Star 24 fast न्यूजच्या कार्यालयामध्ये आज बाप्पांच्या आरतीसाठी आलेले आहे क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड. तसेच आता आपण त्यांना भावी आमदारही म्हणू शकतो, कारण सिन्नरकरांचं प्रस्थ, सिन्नरकरांचा विश्वास आणि त्यांनी कमवलेली माणुसकी या सर्वांवरच आज ते सिन्नर विधानसभेतून विजयी घोषित होणार हे नक्की आहे. आणि आज आपण त्यांच्याशी खास चर्चा करणार आहोत की 2 वर्षानंतर त्यांनी पुन्हा एकदा म्हणजे 2 तप जी झाली आहे त्यांची राजकारणाचा जो अभ्यास आहे त्या सर्वांमध्ये आता ते विधानसभेला त्यांच्या मातृभूमीतून आणि कर्मभूमीतून पुन्हा एकदा तयारी करताय. मामा, सर्वात प्रथम तुमचं स्वागत.
नमस्कार.
आणि तुम्ही राजकारणात एक तयार केलेलं तुमचं नाव आहे आणि आता सिन्नरमधून तुम्ही उमेदवारी करताय, कसं वाटतंय पुन्हा एकदा गावाकडे जाताय?
खरं म्हटलं तर सिन्नर तालुका ही माझी जन्मभूमी आहे. माझं बालपण, माझं शिक्षण आणि माझी बिझनेसची सुरुवात सिन्नर तालुक्यातून झालेली आणि सिन्नर तालुक्याशी माझी नाळ जोडलेली पहिल्यापासून. नेहमीच गेले 40-45 वर्ष मी बिझनेसच्या निमित्तानं जरी नाशिकला राहायला आलो असेल, परंतु माझं सतत सिन्नरशी माझा संपर्क, माझ्या गावाशी माझा संपर्क असतो. मी माझं गाव सिन्नरपासून 3-4 किलोमीटर वडगाव सिन्नर हे गाव आहे. नेहमीच माझं छोटे मोठे कुठलाही कार्यक्रम असेल गावातला तर मी तो कार्यक्रम कधीच टाळत नाही. आणि सिन्नरमध्ये कुठलाही कार्यक्रम असेल, मग तो दसक्रिया असेल, एखाद्याची अंत्यविधी असेल किंवा साखरपुडा असेल किंवा लग्न असेल, या निमित्तानं माझं सतत सिन्नरमध्ये जाणं येणं असतं. लग्न सराईमध्ये तर मी दिवसभरात कधी कधी 18, 20, 22 लग्न हे सिन्नर तालुक्यातले अटेंड करत असतो आणि सारखा संपर्क हा सिन्नरबरोबर माझा असतो. जरी नाशिकमध्ये राहत असलो तरी सिन्नरचे प्रत्येक गावातील जे काही माझे संबंध आहे.
आणि ज्यांची काही अडचण असेल, मग व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचं ॲडमिशन असेल किंवा एखादं या ठिकाणी कलेक्टर कचेरीमध्ये काम असेल किंवा इतर ठिकाणी कुठेही काम असेल तर सिन्नरची जे काही माझे संबंधित मंडळी आहे ती नेहमीच माझ्याकडे येतात आणि या सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी नेहमी प्रयत्न करत असतो.
आता क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक संस्थेची निवडणूक आपण विजयी झाल्यानंतर जो एक शब्द दिला होता त्या संस्थेसाठी तुम्हाला काहीतरी विद्यार्थ्यांसाठी नवीन करायचं आहे. तसंच सिन्नरकरांचे खूप सारे प्रश्न आहे औद्योगिक क्षेत्रातले. विधानसभेला आपण त्या मतदारसंघातून निवडून येणार हे नक्की आहे, पण सिन्नरकरांचे औद्योगिक आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्यासाठी काय करणार तुम्ही?
हा सिन्नर तालुका म्हटलं तर हा दुष्काळी तालुका आहे. गेले अनेक वर्ष आपण बघतोय की सातत्यानं सिन्नर तालुक्यामध्ये हा दुष्काळ सिन्नरच्या पाचवीला पोचलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सिन्नरला नेहमीच पाण्याचा प्रश्न हा भेडसावत असतो. पाण्याच्या प्रश्नावर अगदी माजी आमदार कैलासवासी सूर्यभानजी गडाख असतील, त्याच्यानंतर कैलासवासी माजी आमदार माजी मंत्री दिघोळे साहेब असतील, त्याच्यानंतर सध्याचे आमदार माणिकराव कोकाटे आणि याच्या अगोदर राजाभाऊ वाजे हे पण सिन्नरचे आमदार होते. त्यांनी पण सिन्नरच्या पाणी प्रश्नासाठी भरपूर प्रयत्न केलेले. आणि आता मला वाटतं राजाभाऊ वाजे हे योगायोगाने महाविकास आघाडीकडनं खासदार झालेले आणि भवितव्यामध्ये मला खात्री आहे की निश्चित महाविकास आघाडीची सत्ता या ठिकाणी येणार आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता आली तर सिन्नरचा जो पाणी प्रश्न आहे हा निश्चित राजाभाऊ वाजे यांच्या मदतीनं, यांच्या सहकार्याने आम्ही तो मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. सिन्नर तालुक्यातल्या शेतीला जर पाणी हवं असेल तर मला वाटतं ते सिन्नर तालुक्यात ते उपलब्ध नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला इगतपुरी तालुक्यात जी धरणं आहे त्या धरणामधून त्या ठिकाणी उपसा जलसिंचन योजना सरकारी खर्चानं करून ते पाणी जर आपण देवनदीमध्ये टाकलं, देवनदीच्या उगमामध्ये, तर मला वाटतं सिन्नरकरांचा पाण्याचा प्रश्न हा निश्चित मिटल्याशिवाय राहणार नाही. परंतु योजना फार मोठी आहे. बऱ्याच मंडळींनी त्या ठिकाणी माझ्या अगोदर बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आणि मला वाटतं जर त्या ठिकाणी मनापासून प्रयत्न केला आणि जर सरकार आपलं असेल तर मला वाटतं तो प्रश्न मार्गी लावणं एवढं काही अवघड काम नाही.
केंद्राच्या योजना आल्या, रस्ते बनले, महामार्गांचा विकास झाला, संपूर्ण विकास झाला. मग आपण जसं म्हणता की समृद्धी अगदी या टोकापासून त्या टोकापर्यंत जातो, तर जर सरकारने ठरवलं तर सिन्नरकरांचा पाण्याचा प्रश्न हा नक्की मिटू शकतो.
अगदी बरोबर आहे. सिन्नर तसं म्हटलं की अगदी थोड्याच दिवसामध्ये सिन्नर हे महाराष्ट्रातील अतिशय महत्त्वाचं शहर असणार आहे. त्याचं कारण समृद्धी महामार्ग मुंबईपासून जो नागपूरला जातो तो सिन्नर तालुका क्रॉस करून त्या ठिकाणी गेलेला आहे. त्याच्यानंतर सुरत चेन्नई जो महामार्ग बनतोय तो सुद्धा सिन्नर तालुका क्रॉस करून जातोय. त्याच्यानंतर नाशिक पुणे हा महामार्ग सुद्धा सिन्नरमधून जातोय. नाशिक शिर्डी हा सुद्धा रोड सिन्नरमधून जातोय. आणि या सर्वच रस्त्यांचं या ठिकाणी जाळं हे सिन्नरमध्ये तयार झालंय. मग आपल्याला मुंबईला जायचं असेल सिन्नरमधून तर मला वाटतं अवघ्या 2 तासामध्ये माणूस मुंबईला पोहोचू शकतो. इकडे नागपूरला जायचं असेल तर 4-5 तास 5 तासामध्ये माणूस नागपूरला पोहोचू शकतो. पुण्याला जायचं असेल 3-3.5 तासामध्ये माणूस पुण्याला पोहोचू शकतो. त्याचप्रमाणे शिर्डी तर अगदी अर्धा पाऊण तासामध्ये शिर्डीला माणूस जाऊ शकतो. आणि नाशिकला यायचं तर 20 ते 25 मिनिटात नाशिकला सिन्नरमधून अर्ध्या तासाच्या आत माणूस नाशिकला येतो. असं हे जे केंद्र आहे, सर्वच हे जे ट्रँगल आहे, बॉम्बे नाशिक पुणा या ट्रँगलला जोडणार जर एक केंद्र असेल तर ते सिन्नर आहे. त्याला प्रचंड फ्युचर आहे.
नक्कीच आता खासदारही तिथे महाविकास आघाडीचे आले आणि आमदारही जर महाविकास आघाडीचे असतील तर सिन्नरकरांसाठी हा नक्कीच दुग्ध शर्करा योग म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण दोन नेत्यांनी आणि दोन ज्यांनी जमिनीवर पाय ठेवून राजकारण केले अशा नेत्यांनी जर ठरवलं तर नक्कीच सिन्नरकरांचा विकास हा होणार आहे. आणि मामांच्या पुढच्या विधानसभेसाठी आपण आजच त्यांना शुभेच्छा देऊया. मामा, आपण आलात त्याबद्दल धन्यवाद. सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असलेले तसंच सिन्नरकरांसाठी हक्काचा माणूस म्हणून विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून कोंडाजी मामा आव्हाड हे उमेदवारी करतायत. सिन्नरकरांचा महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी तसेच सिन्नरकरांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी ते आता रिंगणात उतरतायत. Star 24 Fast News गौरव पाटील, नाशिक.